पंचांनी निर्णय असा दिलेला आहे की दोन्ही गाड्या समांतर आलेल्या आहेत. त्याबद्दल आयोजकाच्या वतीने दोन्ही गाड्यांना प्रथम क्रमांक या ठिकाणी देण्यात येत आहे. संयुक्तरित्या प्रथम क्रमांक दोन्ही गाड्यांना विभागून संयुक्त संयुक्त प्रथम क्रमांक, रक्कम 1 आणि 2 ची एकत्र करून दोघांना समांतर देण्यात येईल. दोघांना समांतर ट्रॉफी, समांतर झेल, समांतर मान अकलूज मध्ये मिळालेला आहे, तो त्यांना देण्यात येत आहे. दोन्ही मालकांनी स्टेजवरती यायचं आहे. दोन्ही मालकांना विनंती आहे आयोजकांच्या वतीने आपण वरती यावे.
सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील सहकार महर्षी केसरीमध्ये फायनलचा फेरा या ठिकाणी पळाला आणि फायनलचा निकाल या ठिकाणी पंचांनी बघून दोन्ही गाड्यांना या ठिकाणी सामना एक नंबरचा निकाल दिला. दोन्ही पहिला एक नंबर बक्षीस आणि दोन नंबर बक्षीस एकत्र करून दोन्ही बैलगाडी मालकांना एक एक एकच नंबर दिला. दोन्ही बैलगाडी मालकांचं, चालकांचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली ती मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके, सचिन शेठ घरत कडाव वरचे ओले यांचा दशम हिंद केसरी बकासूर आणि त्याच्या जोडीला अमर शेठ जगताप, अजित शेठ जगताप कारुंडेकरांचा नवीन खरेदी चिक्या आणि दुसरी गाडी होती बाळासाहेब बाबूशेठ माने घरणिकी, बाळासाहेब माने घरणीकरांचा राजा आणि त्याच्या जोडीला पळाला भारत वळकुंदे निमगावकरांचा सावकार. या दोन्ही गाड्यांना एकत्र बक्षीस एक नंबर आणि दोन नंबर करून दोघांनाही प्रथम क्रमांकाने या ठिकाणी सन्मानित करण्यात आले.